GauriGanpati स्पेशल आज मी बनवते खुसखुशीत करंजी. तर भरपूर दिवस टिकणारी आणि एकदम आहे तशी कुरकुरीत फुगलेली राहणारी आज मी तुमच्यासोबत ही रेसिपी शेअर करते. तर पहिल्यांदा आपण इथे दोन वाटी मैदा घेतलेला आहे आणि एक वाटी रवा घ्यायचा आहे आणि चवीपुरतं मीठ घालायचं आहे. आता हे सर्व मिक्स करून घेऊया. तर आपल्याला पहिल्यांदा करंजीचं जे आवरण असतं वरचं ते पीठ मळून घ्यायचं आहे आणि कडकडीत तेलाचं मोहन घालायचं आहे. इथे मी तीन ते चार चमचे कडकडीत तेलाचं मोहन घातलेलं आहे. चमच्याने पहिल्यांदा मिक्स करायचं आहे आणि नंतर हाताने आपण एकसारखं पिठाला चोळून घ्यायचं आहे. पूर्णपणे पिठाला चांगलं चोळले तरच आपली ही पारी मस्त अशी खुसखुशीत होणार आहे. तर इथे आपलं मस्त पीठ चोळून झालेलं आहे. आता थोडं थोडं पाणी घालून हे पीठ मळून घेणार आहोत. पाणी एकदम जास्त ओतायचं नाही, थोडं थोडं पाणी घेऊन आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. तर पहिल्यांदा आपण इथे घट्टच पीठ मळून घेणार आहोत. पहिल्यांदा घट्ट पीठ मळायचं आहे, ही एक छोटीशी टीप लक्षात घ्या. आता इथे पीठ मळून झाल्यानंतर पुन्हा एकदा मी हाताने असं मळत आहे पाणी घालून आणि हे पीठ मळून ठेवायचं आहे आपल्याला एक एक ते दोन तासासाठी किंवा एक ते दीड तासासाठी ठेवलं तरी चालेल. तर पीठ छान भिजतंय तोपर्यंत आपण इकडे सारण बनवायला सुरुवात करूया. तर इकडे मी आता एक वाटी रवा घेतलेला आहे आणि नंतर अर्धी वाटी मिळून दीड वाटी रवा घ्यायचा आहे आपल्याला. आता हे सारण आपण बनवणार आहे. तर महत्त्वाची टीप इथे आहे की पहिल्यांदा रवा कोरडा भाजायचा आहे एक मिनिट आणि नंतर जसं लागेल तसं तूप आपल्याला घालायचं आहे. एकदम जास्त पहिल्यांदा तूप घालू नका, जसं लागेल तसंच आपल्याला हे तूप घालून रवा भाजून घ्यायचा आहे. रव्याचा कलर चेंज होईपर्यंत मीडियम गॅसवरती आपल्याला हा रवा भाजून घ्यायचा आहे. तर मस्त असा खरपूस सोनेरी रंगावरती रवा भाजायचा आहे, एकसारखा रवा भाजायचा आहे, तेव्हा सारण आपले खुसखुशीत होते. आणि एक महत्त्वाची टीप इथे आहे की खुसखुशीत सारण होण्यासाठी, टेस्टी लागण्यासाठी इथे मी एक चमचा बेसनचा वापर करत आहे. तर पहिल्यांदा असं कोरडं बेसन आपण भाजून घेणार आहोत. तर असं बेसन भाजल्यामुळे खूप खमंग आणि टेस्टी सारण लागतं. आता ही सोनेरी रंगावरती बेसन भाजल्यावर आपण रव्यामध्ये मिक्स करायचं आहे आणि रव्यासोबत भाजायचं आहे. आता इथे मी सुक्या नारळाचा किस घेतलेला आहे एक वाटी. तर आता हा किस आपण रव्यासोबत भाजून घेऊया. तर स्टेप बाय स्टेप इथे आपण हे सर्व साहित्य भाजून घ्यायचं आहे. तर खूप खमंग टेस्टी लागतं. आणि सर्व भाजून झाल्यानंतर इथे आपण घालणार आहोत ड्रायफ्रूट्स. आवडत असेल तर घालू शकता, नाही घातले तरी चालेल. तुम्ही इथे मनुकाही घालू शकता, पण मनुका घातल्यामुळे खूप दिवस अशी कुरकुरीत कडक करंजी राहत नाही, खुसखुशीत राहत नाही, थोडी नरम पडते, म्हणून मी शक्यतो मनुका घालत नाही. तर इथे आपलं सारण मस्त खमंग भाजून झालेलं आहे आणि तुम्हाला मी दाखवते की रवा कशा पद्धतीने भाजला आहे. पहिला रवा बघू शकता आणि हा आत्ताचा रवा बघू, बघू शकता. आता रवा भाजलेला थंड करायला ठेवूया, नंतर आपण थंड झाल्यावर साखर घालणार आहोत. आहे आपला आता इकडे पीठही छान भिजलेलं आहे. तर दीड तास मी हे पीठ भिजत ठेवलेलं होतं. खूप छान मस्त असं हे पीठ भिजलेलं आहे. तर अजून मस्त अशी मऊसूत वरची पारी कुरकुरीत राहण्यासाठी आणि पदरचं आणि त्याच्यावरती फोड येण्यासाठी अशा पद्धतीने तुम्ही अशी चेचून घ्यायची आहे, म्हणजे कुटून घ्यायची आहे. कणिक कुटून घेतल्यामुळे करंजी अगदी खुसखुशीत होते आणि मस्त असे पापुंद्रे येतात करंजीला. आता कुटून झाल्यानंतर पुन्हा एकदा मिक्स करून घेऊया तेल लावून आणि एकसारखा गोळा करून घेऊया. कणिक जेवढी चांगली मळेल तेवढीच आपली करंजी खुसखुशीत मस्त अशी टम्म फुगलेली होईल. तर इकडं आपला रवाही थंड झालेला आहे. तर रव्यामध्ये आपण पिठी साखर घातलेली नव्हती, तर आता आपण इथे पिठी साखर घालणार आहोत. तर इथे मी एक वाटी भरून पिठी साखर घेतलेली आहे, ती आता आपण रव्यामध्ये मिक्स करून घेऊया. तुम्हाला जर आवडत असेल तर एक वाटीला थोडीशी अजूनही घालू शकता, पण हे परफेक्ट प्रमाण आहे. मी थोडीशी वरती घातलेली होती कारण की सपक थोडं लागत होतं म्हणून सारण. आता इथे अजून जरा टेस्टी असं मस्त खमंग लागण्यासाठी मिल्क पावडरचा वापर केलेला आहे मी. तुम्हाला जर आवडत नसेल तर तुम्ही घालू नका, पण मस्त टेस्टी लागते, तुम्ही एकदा ट्राय करा. आणि वरतून थोडंसं किंचित मीठ घालायचं आहे आणि इथे इलायची पावडर घालायची आहे एक चमचा भरून. तर मस्त असं हे आपलं सारण तयार झालेलं आहे. तर पुन्हा आपण हे सर्व मिक्स करून घेऊया. तर अशा पद्धतीने आपलं हे मस्त सारण तयार झालेलं आहे. हाताने मिक्स करून घेऊया म्हणजे साखर पूर्णपणे मिक्स होईल. तर आता आपण करंजी करायला सुरुवात करूया. तर पहिल्यांदा आपण पिठावरती ही पारी लाटून घेणार आहोत. थोडंसं पीठ लावायचं आहे, जास्त पीठ लावू नका कारण की पीठ मस्त असं आपलं भिजलेलं आहे, कणिक मऊसूत. आता पहिल्यांदा आपण गोल पारी लाटून घेणार आहोत. तर मी साच्यामध्ये करंजी पहिल्यांदा बनवून दाखवते. तर इथे आपली अशा पद्धतीने ही पारी लाटून घ्यायची आहे, जास्त जाड नाही किंवा जास्त पातळही नाही. तर इथे ही पारी लाटून तयार आहे. तर इथे मी करंजीचा साचा घेतलेला आहे, तर त्यावरती अशी आपण पारी ठेवूया. आणि पारी ठेवल्यानंतर इथे सारण भरायचं आहे, भरपूर सारण भरायचं आहे, तेव्हाच आपली टम्म फुगलेली ही करंजी भरपूर अशी दिसेल, मस्त भरलेली. तर आता अलगद अशी पारी आपण फोल्ड करायची आहे आणि साचा फोल्ड करून असं प्रेस करायचं आहे, हलक्या हातानेच प्रेस करायचा आहे आणि अलगद असा हा साचा उघडायचा आहे. तर मस्त अशी आपला साचा निघत आहे, बघू शकता. आणि थोडंसं तुम्हाला कुठं असं ओपन दिसलं तर तुम्ही हाताने तिथे प्रेस करू शकता. तर मस्त अशी साच्यामधली करंजी आपली तयार झालेली आहे. तर आता मी इथे दुसरी तुम्हाला करंजी बनवून दाखवते. तर दुसरी करंजी बनवण्यासाठी आपण इथे लांबट अशी लाटी लाटून घेणार आहोत. तर आपल्याला लांब लांब अशी लाटी लाटायची आहे. तर अशा पद्धतीने इथे मी अशी लांबट लाटी लाटलेली आहे. तर गावाकडे आमच्या अशा पद्धतीनेच लाटी लाटली जाते, लांब अशा करंज्या बनवतात. तर इथे अशी लाटलेली आहे लाटी. तर आता आपण यावरती सारण भरूया. तर सारण भरपूर भरायचं आहे. तर एक ते दीड चमचा इथे मी सारण भरलेलं आहे. आता आपण ही करंजी फोल्ड करून घेऊया आणि आता आपण हाताने प्रेस करायचं आहे. तर पूर्ण आपल्याला असं हाताने प्रेस करून घ्यायचं आहे, नाहीतर करंजी फुटू शकते. तर इथे मी चमचा घेतलेला आहे, तर याला आम्ही कोरणं बोलतो. तर कोरण्याने आपण आता ही करंजी कोरून घेऊया.
तर अशा पद्धतीने ही तुम्ही बनवू शकता बिगर साचेची ही करंजी. तर इथे मी दोन प्रकारे तुम्हाला करंजी बनवून दाखवलेली आहे. तर इथे सर्व आपल्या करंज्या तयार झालेल्या आहेत. तर मी सर्व साच्यामध्येच बनवून दाखवलेले आहेत की साच्यामध्ये बनवल्यानंतर पटकन होतात, वेळ खूप लागत नाही. तर इकडे तेल गरम झालेलं आहे. तर महत्त्वाची टीप इथे आहे की तेल गरम पाहिजे तेव्हाच आपली करंजी चांगली तळली जाईल, नाहीतर तेल पिले की करंजी मऊसूत पडते आणि तेलामध्ये विरघळते आणि फुटूही शकते. तर अशा पद्धतीने खालीवर करून आपण ह्या करंज्या तळून घेऊया. तर बघू शकता करंजीवरती किती मस्त असे बुडबुडे म्हणजे फोड आलेले आहेत, कारण की आपण जे पीठ मळलेलं होतं ते कुटलेलं आहे म्हणजे चेचून घेतलेलं आहे. कणिक छान मळल्यामुळे असे हे पापुंद्रेवरती येतात आणि एकदम थोडासा गुलाबी कलर आला की करंजी काढून घ्यायची आहे. जास्त पांढरट, अ, असेल तर काढू नका, थोडीशी गुलाबी रंगावरती तळा म्हणजे खरपूस अशी करंजी तळून घ्यायची आहे. बघू शकता मस्त अशा भरपूर टम्म फुगलेला भरपूर पापुंद्रे आलेले आहेत. तर अशा पद्धतीने इथे मी सर्व करंज्या तळून घेतलेल्या आहेत, टम्म फुगलेले आहेत, वरती असे पापुंद्रे पण आलेले आहेत आणि जसे आहेत तसे टम्म फुगलेले राहिलेले आहेत. एक तुम्हाला तोडून दाखवते. तर बघू शकता किती खुसखुशीत झालेली आहे, आतील सारण पण मस्त सेट झालेलं आहे, असं मोकळं सारण बिलकुल नाही. आणि अशा पद्धतीने तुम्हीही नक्की ट्राय करा. अगदी खुसखुशीत ओटाने खाईल अशी करंजी झालेली आहे, टम्म फुगलेले आहेत आणि लेयर्स छान पडलेले आहेत, वरती असे पापुंद्रे आलेले आहेत. तर येत्या गौरी गणपतीला नक्की ट्राय करा. रेसिपी कशी वाटली, आवडले लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.